नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जळगाव जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्री उनपदेव तीर्थक्षेत्र येथे. मित्रांनो, उनपदेव हे सातपुडा पर्वत पायथ्याच्या पायथ्याशी वसलेले आहे आणि जळगाव जिल्ह्यात भेट देणाऱ्या दुर्गम धार्मिक स्थळांपैकी एक तीर्थक्षेत्र आहे. या मंदिराचा प्रमुख झरा हा गरम पाण्याचा झरा आहे. तसेच येथे असलेल्या स्नानकुंडात स्नान केल्याने रोगमुक्त होतो अशी लोकांची समजूत आहे. या ठिकाणी श्री शरभृंग ऋषींची रहस्यमय गुफा देखील आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व मनोज पाटील ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नव नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.